S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग अठराच्या भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रभागातील राघवेंद्रनगर, आदर्श नगर परिसरात होम टू होम प्रचाराप्रसंगी मोठ्या स्वरूपात ज्येष्ठ नागरिक, माता भगिनी यांचा सहभाग होता. मोठ्या स्वरूपात याच प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे प्रभाग अठराचे अधिकृत उमेदवार यन्नम श्रीकांचना रमेश, दोडमनी राजश्री शिवशंकर, पल्ली प्रशांत अनिल पाटील, शिवानंद सिद्धरामप्पा या सर्वांनी परिसरातील नागरिकांना प्रत्यक्ष भेटून त्यांचे आशीर्वाद घेतले आणि संपूर्ण पॅनलला मतदान करून विजयी करण्याची साद यावेळी घालण्यात आली. या प्रसंगी संपूर्ण परिसर भारतीय जनता पार्टीच्या जयघोषाने दणाणून गेला. प्रत्येक घरातून जिंकणार फक्त भाजपा, फक्त कमळ हेच आशीर्वाद माता भगिनी ज्येष्ठांकडून उमेदवारांना मिळाले. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देखील मोठ्या स्वरूपात उपस्थित होते. प्रभाग अठरा श्रीकांचना रमेश यन्नम, ब राजश्री शिवशंकर दोडमनी, क प्रशांत अनिल पल्ली, ड शिवानंद सिद्धरामप्पा पाटील यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन उपस्थित नागरिकांना करण्यात आले. यावेळी स्थानिक नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.